चार जून रोजी माहेश्वरी समाजाने महेश नवमीचे औचित्य साधून वकीलवाडी हनुमान मंदिर येथे महेश भगवानच्या प्रतिमेस हार घालून प्रतिमा पूजन केले. तालुका अध्यक्ष मनीष जाजू, कार्याध्यक्ष ओमप्रकाश भुतडा यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. विराजमान महेश भगवानाची शोभायात्रा वकीलवाडी कानडी रोड मेन रोड ते मंगळवार पेठ मार्गे शुक्रवार पेठ या मार्गाने महेश भगवानाचा जयघोष करत केज धारूर आडस येथील समाजातील बंधू भगिनी उपस्थित होत्या. भजनी मंडळी, टाळकरी, ढोल पथकांच्या गजरात अतिशय सुंदर वातावरणात मिरवणूक पार पडली. या शोभायात्रेत माहेश्वरी समाजाचे लहान बालक गोपाळ, युवक युवती, मह महिला पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रथामध्ये विराजित शंकर पार्वतीची वेशभूषा साकारणारे रथामध्ये विराजमान झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात महेश वंदनेने करण्यात आली. दीपप्रज्वलन विवेक रादंड, कार्याध्यक्ष ओमप्रकाश भुतडा, तालुका अध्यक्ष मनीष जाजू, युवा अध्यक्ष भरत तोष्णीवाल, महिला मंडळ अध्यक्ष मंगल भन्साळी, जिल्हा उप उपाध्यक्ष दीपिका जाकिडिया तसेच ब्रह्मकुमारी यांनी केले. यावेळी नंदकिशोरजी यांच्या प्रमुख उपस्थितीत केज तालुका माहेश्वरी सभेच्या वतीने समाजरत्न पुरस्कार देण्यात आले. दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. केजमध्ये ज्येष्ठ नागरिक संघटना रामेश्वरजी जाजू यांच्या प्रेरणेने झाल्याबद्दल त्यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. शीतला माता मंदिर जीर्णोद्धार विष्णुदास लोहिया यांनी केल्याबद्दल त्यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री विवेकजी रादंड यांचे हमारी दशा और दिशा या विषयावर व्याख्यान झाले. अध्यक्षीय समारोप मनीष जाजू यांनी केला तर आभार प्रदर्शन सचिन भुतडा यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व माहेश्वरी भगिनी बंधू यांनी परिश्रम घेतले.